नमस्कार मंडळी, आता होऊ द्या धिंगाणा मधून सर्वांच्या भेटीला आलेला आणि सर्वांचा आवडता कलाकार म्हणजे सिद्धू अर्थात सिद्धार्थ जाधव. मराठी नाटक, सिनेमा, मालिका तसेच हिंदी चित्रपटात देखील त्याने आपली छाप पाडली आहे. तुमचा मुलगा काय करतो या नाटकातून त्यांनी सिनेसृष्टीत पदार्पण केलं. त्यानंतर अग्गबाई अरेच्चा, जत्रा, दे धक्का, जबरदस्त, हुप्पा हुय्या, कुटुंब अशा आणि कित्येक चित्रपटातून ते आपल्यासमोर आले आहेत. उत्तम अभिनेता तर आहेत, पण कॉमेडी कलाकार म्हणून देखील त्यांना ओळखले जाते. सिद्धार्थ जाधव यांनी हिंदी हिंदी चित्रपटामध्ये देखील आपली छाप पाडली आहे. तर या दिग्गज अभिनेत्याची पत्नी कोण आहे आणि काय करते हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर सिद्धार्थ जाधव यांच्या पत्नीचे नाव तृप्ती जाधव असे आहे. ती एक तेलगू आहे. तर या जोडप्यांचा प्रेमविवाह झाला आहे आणि या जोडप्यांना दोन मुली देखील आहेत. तर दोघांनी नच बलियेमध्ये देखील भाग घेतला होता. तर मंडळी, तुम्हाला ही जोडी कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.